गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण प्लॅन केलेला आहे घनगड किल्ल्याचा आणि आत्ता जस्ट खोपोली स्टेशनला पोहोचलो आहे. ही गाडी पकडून आलो होतो, आता ती रिटर्न चाललेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याबरोबर आपले मित्रमंडळी आहेत. इकडं
मागील दोन ट्रेकला मागील दोन ट्रेकला आता उल्लेख.
नाव सांगा
चेतन जाधव.
महेश कुंभार. संदीप.
भाई, नाम बता जरा तेरा
दिगंबर सिंग.
नाम बता.
बबलू कुमार.
हां, तर आता साडेसात वाजत आपल्याला इकडनं बस स्टँडला जायचं आणि तिकडनं लोणावळ्यासाठी जायचं, कारण लोणावळ्यावरून बांबुडे गावात जायचं आपल्याला. तर चला आता बस पाहूया कितीची आपल्याला इकडनं.
पाच मिनिट, दोन मिनिट लवकर आले असते तर झालं असतं.
तर आता आपण बस पकडलेली आहे आणि सगळ्यांना जागा भेटलेली आहे. संदीप इकडे बघा, महेश सर. इकडनं आपण खोपोलीवरून लोणावळ्यासाठी बस पकडलेली, अर्धा तासामध्ये वरती लोणावळ्याला जाऊ आपण. हां, तर या ठिकाणी आपण बसने आलो लोणावळ्याच्या. खोपोलीवरून बस पकडून आपण लोणावळ्याला या ठिकाणी पोहोचलोय. आता चहा पितोय आणि इकडनं आपल्याला बांबुडे गावासाठी बस शोधायची. तर या ठिकाणी चहा पितोय आपण. अजून आपले पुण्यामधून दोन ट्रेकर मित्र येत आहेत, त्यांची वाटही पाहतोय आणि इकडे चहा पिऊन नंतर निघणार आहे बस स्टँडकडे. हां, तर हा आहे लोणावळा बस स्टँड. आता आता आपण बस स्टँडमध्ये भांबोडेसाठी गाडी शोधतोय आता या ठिकाणावरून. सकाळचे साडेआठ झालेले आपल्याला इकडे पोहोचता पोहोचता. या सगळ्या बस आहेत बाहेर जाणार आहे आणि हा पुढं हायवे. हा, तर या बसने आपण जायचं होता भांबोडेसाठी.
आमचा सर्वांचा एक एक शॉट घ्या.
चला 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 चला.
गाडी नंबर एकतीस अठ्ठावन्न खोकली पेण अलिबाग. गाडी नंबर एकतीस अठ्ठावन्न खोकली पेण अलिबाग.
हां, तर आता आपण इथे भांबेडे गावामध्ये पोहोचलेलो आहे. या बसमध्ये आपण आलो इकडनं आणि आपल्याला आता समोर जायचं इकडे. हा दिसतोय समोर बघा Ghangad इकडे. तर इकडनं माझ्या मते एक वीस मिनिटाचा चालत वॉकिंग आहे, त्यानंतर आपण किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचतोय. तर बघा समोर दिसतो हा Ghangad आहे. हे भांबेडे गावातलं राम मंदिर आहे, त्याच्या जस्ट साईडने हा रोड जातोय तिकडे किल्ल्यावरती. हा इकडे एक रोड जातो पण तो गावात जातोय आणि आपल्याला ह्या रोडने जायचं आहे जस्ट मंदिराच्या बाजूने एक्झॅक्ट इकडनं. आणि थोडंसं पुढं आलं दिसतो बघा तो Ghangad. चालत.
नाही, चालत आलो.
हा, तर हे गेट दिसतोय ना पाठीमागे, तिथून वरती गडावर जायचंय.
गाड़ी कल लेके आएगा.
आणि हा समोर जो सुळका दिसतो ना इकडे वरती जायचं आपल्याला. हा एक Ghangad, हे एकोले गाव आहे या ठिकाणी. त्याच्या जस्ट बाजूने आपण वरती गडावर चाललो.
रात को ही चला गया.
एकोले.
एकूण एकूण एक.
जाऊन आला तू?
Ghangad किल्ला ते काय लिहिलंय ना.
एक किलोमीटर. हां, या ठिकाणी पाटी लावलेली घनगड किल्ल्याची, त्याच्या जस्ट बाजूने आपल्याला इकडे वरती पुढे जायचं आहे. या ठिकाणी बघा पार्किंग झालं नाही, हे किल्ल्यावर गेलेली आहेत गाड्या पार्क करण्यासाठी इथं पार्किंग आहे. त्याचे समथिंग चार्ज घेतात काहीतरी, परंतु आपण बसने आलो त्यामुळे आपल्याला एक्झॅक्ट माहीत नाही.
नाही दिसेल ना लगेच.
हां, इकडे समोर दिसतो हा घनगड.
नंतर मागे पण जाऊ.
हां
घ्या मोबाईल काढा.
द्या की त्यांना आयफोन.
काढा.
हां, तर या ठिकाणी आता आपला ट्रेक चालू झाला आहे आणि ऑलमोस्ट असं मोठ्या मोठ्या पायऱ्या गेलेल्या आहेत. या ठिकाणी आपल्याला पहिली किल्ले घनगडची पाटी लागलेली आहे. किल्ले घनगड आणि हा समोर इकडे घनगड आहे. जाण्यासाठी रोड एकदम सोपा आहे, म्हणजे चुकण्याचे चान्सेस एकदम कमी आहेत. रोड एकदम इझी आहे. समोर गावातून सरळ बाजूने रोड जातोय. अं, खाली पार्किंगचे चार्जेस घेतले जातात ते, परंतु आपण बसने आल्यामुळे आपल्याला एक्झॅक्ट माहीत नाही. जाताना पाहिजे तर विचारू आपण किती चार्जेस ते. तर आता इकडनं वरती निघतो आपण. तर आता साडेदहा वाजले, साडेदहा वाजता आपला ट्रेक चालू झाला. त्या अगोदर आपण कसे आलो या ठिकाणी ते सांगतो. आपण बदलापूरवरून खोपोली गाडी पकडली पहिली ट्रेन, तिकडनं आपण आलो खोपोलीला. अं, सव्वा सात वाजता ती खोपोलीला पोचली. तिकडनं बस पकडून आपण आलो लोणावळ्यामध्ये. एक पंचवीस रुपये तिकीट लागलं. त्या ठिकाणावरून आपण भांबुर्डेसाठी बस पकडली लोणावळ्यातून. अं, पस्तीस किलोमीटर अंतर आहे. ते समथिंग एक पन्नास रुपये तिकीट होतं. तिथून आपण इकडे आलो आणि आता इकडनं चालत एकोले गावात आलो. एकोले गावातून आता वरती किल्ल्यावर जातो आहे. हां, तर या ठिकाणी आता दुसरी एक नामदर्शक पाटी भेटलेली आहे घनगडची. ही पाट्या पूर्ण गंजलेल्या आहेत, परंतु नाव दिसतात आहे समोर इकडे घनगड. रस्ता एकदम मळलेला आहे, मोठा आहे, चुकण्याचा इकडे काही प्रॉब्लेम नाही. आणि किल्ला हार्डली एक तासामध्ये तुम्ही वरपर्यंत पोहोचू शकता गावातून एकोले. फक्त या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचे थोडे प्रॉब्लेम आहेत, कारण बस खूप कमी आहेत. एक सकाळी सकाळी दहाची आणि दुसरी दोनची, त्यानंतर गाड्या नाहीत. तर Ghangad किल्ल्याच्या पायथ्याशीच महादेवाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण दर्शन घेण्यासाठी आलो आहे. मंदिराच्या जस्ट बाजूला आहे ना विरगळ ठेवलेले आहेत, स्मारक बनवले त्यांचं या ठिकाणी बघा. आणि या ठिकाणी त्यांचं पाटी लावलेली आहे.
आईफोन के तीन सौ रुपये देने का ले लेने का.
तर आता घनगडच्या पायथ्याशी जे महादेवाचं मंदिर आहे त्या ठिकाणी आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण किल्ल्याकडे कूच करत आहोत. म्हणजे निघतो आता वरती. घनेश्वर महादेव मंदिर आहे या ठिकाणी त्याची पाटी लावलेली आहे. हे जर तुम्ही सुरुवातीलाच बघितलं ना, आणि या ठिकाणी ते मंदिर आहे. आपल्याला जस्ट त्याच्या बाजूने वरती जायचं आहे.
या साईडने असं इकडनं, आणि हा वरती इकडं घनगड आहे. तर किल्ला एवढा मोठा नाही, आपण एक तासामध्ये वरती आणि एक अर्धा तासामध्ये वरती एक्सप्लोअर करून होणार आहे पूर्ण. हा जो घनगड किल्ला आहे ना, याचा इतिहास जास्त कुठं उल्लेख नाही, परंतु या किल्ल्याचा उपयोग आहे ना कैद्यांना ठेवण्यासाठी केला जात असायचा. त्याचबरोबर कोकण ते पुणे जे दळणवळणाचा मार्ग आहे ना त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा जास्त उपयोग होत होता. तर आता इकडनं वरती किल्ल्यावर जातो आणि वरती आपण एक्सप्लोअर करूया, वरती काय काय पाहण्यासारखं आहे ते. चला.
ई एम आयवर मोबाईल.
हां, या ठिकाणी तिसरी पाटी लागलेली आहे आणि जी तिसरी पाटी ना त्याच्या जस्ट राईट साईडला ना एक छोटंसं मंदिर आहे. एक्झॅक्ट कसं आहे त्याचं नाव नाही, आहे नाव कोरलेलं आहे वरती, वेताळ प्रसन्न म्हणून आहे. तेव्हा या ठिकाणी कोरलेले वेताळ प्रसन्न या ठिकाणी नाव एवढं स्पष्ट दिसत नाही, जवळ गेल्यावर दिसतंय पूर्ण. तर चला वरती आता निघूया. रोड जर बघितलं ना घनगडावर जाण्यासाठी तर पूर्ण जंगलातून उन्हाचा काही त्रास होत नाही. अकरा वाजले तरी पण गरमीपासून आपण म्हणजे लांब आहे असं वाटतं, थंड ह्याच्यातून चाललं आहे. आणि अजून पूर्ण थंडी आहे या ठिकाणी, कारण पूर्ण वरती जर बघितलं ना सगळी झाडं आहेत आणि बरोबर त्यांच्या सावलीतून आपण वरती चाललो आहे. हां, तर या ठिकाणी किल्ल्याची नामदर्शक चौथी पाटी भेटलेली आहे इकडे. बघा ही चौथी पाटी ना, त्या पाटीच्या जस्ट बाजूला किल्ल्याचा पूर्ण मॅप लावलेला आहे या ठिकाणी.
गारजाई देवीचं मंदिर आहे.
गारजाई देवी, त्या नकाशाच्या नकाशाच्या जस्ट बाजूला गारजाई देवीचं मंदिर आहे हे छोटंसं. या ठिकाणी तुम्ही विश्रांती वगैरे करू शकता, बाहेर बसायला वगैरे मोठी जागा आहे आणि शेडसाठी सावलीसाठी शेड केलेलं आहे. हे गारजाई मातेचं मंदिर आहे. हां, तर गारजाई मंदिराच्या सरळ पुढं आल्यानंतर ना आता हळूहळू सावली कमी होत चाललेली. हे बहुतेक शेवटचं झाड आहे या ठिकाणी. पुढं आहे ना जर तुम्ही वरती बघितलं ना झाडं नाहीत पुढं, म्हणजे सावली आता शेवटची ही. आपल्याला पटापट जायला, कारण ऊन भरपूर वाढले. मंदिराचं थोडंसं पुढं आल्यानंतर ना किल्ल्याची ना संरक्षक भिंत दिसते बघा. ही जी साईडची भिंत आहे ना ही तटरक्षक भिंत आहे आणि त्याच्यावरती बुरुज आहेत एक दोन. त्याचबरोबर या ठिकाणी शिडी आहे लोखंडीवर जाण्यासाठी, त्याच्या शिडीच्या बाजूने ह्या सगळं तटरक्षक भिंत आहे. तर चला आता पटापट वरती जाऊया, कारण ऊन भरपूर वाढत चाललंय.
तर गारजाई मंदिराच्या थोडंसं पुढं आल्यानंतर ना ज्या ठिकाणी आपण एक्झॅक्ट किल्ल्याच्या खाली येतो, ज्या ठिकाणी जे दगडावर दगड म्हणजे दगडावर दगड ठेवले ज्या ठिकाणी जास्त फोटो काढले जातात त्या ठिकाणी पोहोचले. त्या एरियाला म्हणजे त्या जागेला मारखिंड हे नाव आहे, कारण त्या ठिकाणावरून खाली खिंड आहे. हे बघा या ठिकाणी पाटी आहे आणि ही मारखिंडीचा रोड आहे आणि ते दगड आहेत फोटोचे. आपल्याला इकडनं जस्ट त्याच्या बाजूने वरती जायचं, इकडं पाठीमागं जाऊन थोडंसं इकडनं वरती चढायचं. ही जी भिंत दिसते ना संरक्षक भिंत, त्याच्या जस्ट बाजूने वरती रोड जातोय असं इकडं हा रोड इकडं.
टोपी
तर आता या ठिकाणी आपलं जे मारखिंडीत आहे ना त्या ठिकाणी आपण फोटो वगैरे काढून झालेले आहे आणि आता गडावर चाललो आहे. मारखिंडीच्या थोडंसं खाली उतरून अपोजिट साईडला वरती आपल्याला गडावरती जायचं आहे. हा बघा या ठिकाणी म्हणजे इकडनं आपण आलो होतो, इकडं ती मारखिंड आहे इकडं वरती आणि त्याच्या जस्ट इकडं समोरून हा रोड जातो गडावरती. त्या ठिकाणी ती लोखंडी शिडी आहे वरती जर तुम्ही बघितली तर. आता आपण तिकडे चाललेलो आहे आणि लवकरात लवकर वरती गडावर पोहोचू कारण जवळ आहे आता. जागते रहो. तर आता आपण आहे ना तटबंदीपर्यंत पोहोचलेलो आहे. त्या ठिकाणी ते सूचना फलक लावलेले आहे. या ठिकाणी दगड वगैरे निखळू शकतात, त्यामुळे दगडावर चढू नये. आणि त्याच्या जस्ट बाजूने बघा त्या ठिकाणावरून मेन दरवाजातून आपण वरती एंट्री करतोय. ते दोन्ही बुरुज आहे साईडला, त्याच्या मधोमध दरवाजा इकडनं इकडनं आता वरती जातोय. त्या दरवाजातून मध्ये आतमध्ये गेल्यानंतर जवळच आपल्याला लोखंडी शिड्या लागतात.
चलो निकालो फोटो फोटो आई बरोबर फटाफट निकाल.
हां, तर आता बुरुजावर बुरुजाच्या मधून आपण जस्ट वरती आलेलो आहे. बुरुजावरून आपण जो मेन दरवाजा आहे त्या ठिकाणावर आतमध्ये आल्यानंतर ना त्या ठिकाणी एक पहाडी बालेकिल्ल्याकडे जाण्याचा मार्ग आणि त्याच्या जस्ट बाजूला इथं गुफा आहे. हां, या गुफेमध्ये तुम्ही राहू शकता. गुफा खूप मोठी, दहा ते पंधरा वीस जण आरामात या ठिकाणी राहू शकतात. सावली वगैरे मस्त या ठिकाणी. किल्ल्याकडे जाण्यासाठी ना हा जो लोखंडी शिडी दिसते ना इकडनं, ही इकडनं वरती जायचं. त्याच्या अगोदर आपण ही संरक्षक भिंत इकडे गेली तर इकडे फोटो काढणार आहे पुढे इकडे जाऊन. हा पूर्ण भिंत ही संरक्षक भिंत अशी आलेली इथपर्यंत आणि इथून वरती किल्ल्यावर जायला शिडी. तर आता आपण जी लोखंडी शिडी त्या ठिकाणी पोहोचलोय तिकडनं आपल्याला वरती जायचं आहे शिडीने गडावर जाण्यासाठी. तर आता त्या लोखंडी शिडीवरून आपण वरती चढतोय.
पूरा ऊपर तक लेना.
हा हा शिडी संपलं आपल्याबरोबर समोर एक पाण्याची टाकी, त्या ठिकाणी पाणी आहे, परंतु ते खराब आहे. हा
वो पानी नहीं भर लेने का था, वीडियो बनाया।
हा खराब आहे लेकिन थोडा. हा तर ते लोखंडी शिडी चढून आपण वरती आलेली. या ठिकाणी ती शिडी होती. शिडी जस्ट वरती चढून आल्यानंतर समोरच पाण्याची टाकी खाली कपारीला आतमध्ये, परंतु पाणी थोडं गढूळ आहे, अजून एवढं खास नाही वाटत आहे, पिण्यायोग्य तर वाटत नाही जास्त करून. तर त्याच्या बाजूने आपल्याला सरळ इकडे वरती जायचं आहे किल्ल्यावरती. तर लोखंडी शिडीपासून आपण वरती आलेलो आहे आणि ठिकठिकाणी ना असं रस्सी लावलेली आहेत वरती जाण्यासाठी, पकडण्यासाठी साईडनी, कारण जो रस्ता आहे ना तो एकदम छोटासा आहे. भरपूर ठिकाणी तर पायऱ्या आहेत पूर्णपणे. त्याच्यानंतर थोडंसं वरती आल्यानंतर पाण्याच्या टाक्या आहेत या ठिकाणी, पण पाणी पिण्यायोग्य नाही, पूर्ण गढूळ पाणी, खराब. हां तर दुसरी जी पाण्याची टाकी ना त्याच्यात जस्ट बाजूनी वरती जाण्यासाठी रोड आहे, परंतु तो रोड पूर्ण असा दगडामध्ये खोदलेला आहे छोटा छोटा आणि थोडंसं अवघड आहे.
साढ़े तीन सौ से ऊपर किला है, बस दिख रहा है।
मध्ये आधी त्याच्यामध्ये पायऱ्या वगैरे कोरलेल्या आहे, खाचे आहेत पूर्ण धरण्यासाठी.
बबलू मैं चढ़ेगा ना तो इधर
मध्ये आधी पायऱ्या आहेत. हां आणि वरती या ठिकाणी एक दुसरा दरवाजा आहे, हे जे बुरुज दिसतात ना थोडे त्या ठिकाणी. हा
ऊपर
हा जो दुसरा दरवाजा आहे ना त्याच्या पहिले जाताना पूर्ण दगडाला आहे ना असे वायरप लावलेले आहेत वरती जाताना पकडण्यासाठी, कारण मध्ये मध्ये थोडासा रोड खराब आहे दगडामध्ये. आधी मध्ये पायऱ्या आहेत, परंतु बऱ्याच ठिकाणी पायऱ्या वगैरे नाहीत, प्लेन दगड आहेत, त्या दगडावरून चालायचं. तर त्यावरून सटकून आहे त्यासाठी ते र रस्सी लावलेली आहेत. ते क्रॉस केल्यानंतर आपण पोचतोय दरवाजामध्ये. या ठिकाणी हा दरवाजा आहे. ह्या दरवाजातून आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपण किल्ल्यावरती वरती पोहोचतोय पूर्ण. तर आता आपण किल्ल्याचा जो महादरवाजा आहे ना त्या ठिकाणावरून किल्ल्यात एंट्री करतोय आतमध्ये. आणि आता आपण घनगडवर पोहोचलोय, त्याची साईन आहे हा दरवाजा. दरवाजातून वरती पायऱ्या आहेत पूर्ण दगडी.
वरती तर आलोच म्हणजे आता पूर्ण परिपूर्ण.
आलो आपण आता किल्ल्यावरती. हा दरवाजातून जस्ट वरती आल्यानंतर लेफ्ट साईडला जर तुम्ही आले ना तर त्या ठिकाणी भुयारी टाके, त्याची फलक या ठिकाणी लावलेले आहे. आणि जस्ट दरवाजाच्या बाजूला या ठिकाणी बघा हे ही भुयारी टाक आहे. हे
साप आहे.
भुयारामध्ये टाकी आहे पाण्याची. पाणी आहे का पण त्याच्यात? हां, ते पाणी स्वच्छ असेल पण. हां, महादरवाजातून राईट साईडला गेले ना तर सॉरी लेफ्ट साईडला लेफ्ट साईडला गेलं भुयारी टाक आहे आणि राईट साईडला ना तर बुरुज आहे. या ठिकाणी हा बुरुज आहे आणि याच्यावरून खाली पूर्ण लक्ष ठेवता येत होतं. बघा, किल्ल्यावरून खाली पूर्ण लक्ष ठेवत होतं. हा भुयारी म्हणजे हा सॉरी बुरुज आहे दरवाजाच्या वरती जस्ट. तर आता आपण झेंड्याकडे जाणार आहे. जो वरती झेंडा लावला ना घनगडावरील त्या ठिकाणी चाललोय वरती. भुयारी पाण्याचं टाक आहे ना त्याच्या जस्ट सरळ पुढे आल्यानंतर ना आणखी एक बुरुज आहे या ठिकाणी. हे बघा हे समोर. याचा उपयोग ना शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी केला जात होता. बघा हे ठिकठिकाणी असे जे होल्स आहे ना या ठिकाणावरून शत्रूकडे लक्ष ठेवलं जायचं. तर आता आपण Ghangad किल्ल्यावरती पोहोचलो आहे आणि हे असे ठिकठिकाणी जे चौथरे दिसतात ना, हे जे चौथरे तर ते ऐतिहासिक वास्तू, जुने राजवाड्याचे अवशेष भरपूर ठिकाणी बघा या ठिकाणी आहे. ही संपूर्ण राजवाड्याचे अवशेष किल्ल्यावरील अजूनही थोड्या प्रमाणात शिल्लक आहे, परंतु ते कालांतराने नष्ट होण्याच्या मार्गावरती. किल्ल्यावरती वृक्षारोपणही झालेले आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघितलं ना बघा झाडं लावलेली.
घनगड किल्ला आकाराने खूप छोटा आहे. आता वरती आल्यानंतर कळते आपल्याला. हो, या ठिकाणी संपतो एंड. म्हणजे वरती जास्त काही पाहण्यासारखं नाही किल्ल्यावर. किल्ल्यावरून जर समोर बघितलं ना, बघा तो तैल बैल आहे, हा समोर दिसतोय ना, हा तैल बैल आहे. त्याचबरोबर इकडं एकोले व्हॅली आहे, लोटस वॉटरफॉल बोलला जातं त्याला. आता आपण आहोत घनगड किल्ल्यावरती. पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करून झालेला आहे. पाठीमागे राजवाड्याचे अवशेष दाखवले. आता आपण किल्ल्यावरती जो भगवा झेंडा लावलेला आहे, स्वराज्याचं प्रतीक, त्या ठिकाणी चाललेलं आहे. तर आपण आता घनगडावरील जो भगवा झेंडा आहे ना, त्याच्या जस्ट बाजूला उभं आहे आणि त्याच्या समोरच आणखी एक वाड्याचे अवशेष आहे. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हा वाड्याचा अवशेष आहे पूर्ण आहे किल्ल्यावरील. घनगड किल्ल्याचा जो विस्तार ना तो खूप छोटा आहे, म्हणून या किल्ल्याचा उपयोग टेहळणीसाठी केला जात होता. म्हणजे जुन्या काळी जो कोकण पुणेचा जो दळणवळणाचा रस्ता आहे ना, त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी, त्याचबरोबर कैद्यांना तुरुंग म्हणून याचा उपयोग केला जातो. या ठिकाणी कैदी ठेवले जायचे. बस या किल्ल्याचा एवढाच उपयोग केला जातो. त्यामुळे इथे जास्त या किल्ल्याचं माहिती नाही भेटणार तुम्हाला, कमी प्रमाणात. परंतु ऐतिहासिक वास्तू आहे त्या ठिकाणी. बुरुज आहेत, त्याचबरोबर पाण्याचे टाके आहेत आणि म्हणजे छोटे मोठे ऐतिहासिक राजवाड्याचे अवशेष वगैरे. झेंड्यापासून जस्ट थोडंसं एक पाच मिनटं पुढं आल्यानंतर
सुधागड आणि रा- हे हो, पाली दोन्ही आहे, एक घे इथला.
संपतोय. कुठला कुठे?
ते दोन्ही आहे.
हा
ते दोन्ही आहे.
हा तर किल्ल्याच्या दुसऱ्या टोकाला आल्यानंतर ना समोर सुधागड आणि पाली किल्ला दिसतोय. कॅमेऱ्यामध्ये एकदम छोटं दिसतंय.
आम्ही घाट दिसायला.
हे बघा, किल्ल्यावरून इथं समोर आहे ना हा सुधागड आहे आणि त्याच्या जस्ट पाठीमागे जे टोक दिसतंय ना छोटंसं, तो पाली, पालीचा सरसगड. त्याच्या जस्ट पाठीमागे हा सुधागड आणि तो सरसगड. हा पूर्ण मोठा फ्लॅट आहे ना, हा सुधागड आहे आणि तो छोटासा वरती टोक दिसतोय ते सुधा सरसगड आणि हा इकडे तैलबैला.
तर आता आपण घनगडाच्या लास्ट टोकाला आहे. इकडे पाठीमागं छोटे मोठे वाड्याचे अवशेष आहे बघा. या ठिकाणी छोटा एक वा-, वाड्याचे अवशेष आहे. असे चार पाच ठिकाणी वाड्याचे अवशेष आहे. अ, वरती फ्लॅग आहे, त्याचबरोबर बुरुज आहेत आणि पाण्याचे टाके आहेत, अ, महादरवाजाचे अवशेष आहेत. बाकी अजून दुसऱ्या किल्ल्यावर पाहण्यासारखं काय नाही. छोटा किल्ला आहे. अ, अर्ध्या ते एक तासामध्ये तुम्ही स-, पूर्ण एक्सप्लोअर करून संपू शकता आणि रिटर्न खाली जाऊ शकता. तर, अ, किल्ला दुपारपर्यंत करून तुम्ही सकाळी जर लवकर आले तर किल्ला दुपारपर्यंत करून खाली जाऊ शकता. फक्त या ठिकाणी पब्लिक ट्रान्सपोर्टने जर येणार असेल तर गाड्या दोनच आहेत. एक सकाळी साडेदहाला येते आणि दुपारी दोनला एक असते जाण्यासाठी. तर हे लक्षात ठेवा. अ, प्रायव्हेट गाडी नाही आली तर प्रॉब्लेम नाही, परंतु पब्लिक ट्रान्सपोर्ट या ठिकाणी बिलकुल नाही. कारण, अ, लोणावळ्यापासून एक तीस ते पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे, गाड्या भेटणार नाहीत. तर त्या हिशोबाने प्लॅन करा. तर ठीक आहे, आता आपला या ठिकाणी हा व्हिडिओ संपलेला आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय.